आपण TVच्या माध्यमातून सुद्धा कधी दिसले नाहीत आणि कधी गावागाव भेटले नाहीत.
एखाद्या गरिबाच्या घरावर जर धाड घातली, त्याला जर पूर्ण महाराज झालं तर ते आपल्याला जमणार नाही. मी जातीवंत धनगर आहे.
नमस्कार, मी रमेश नांदुलकर. सहयाद्री लाईव्हच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. मी आता सध्या आहे भुदरगड तालुक्यातील आकुर्डी मतदारसंघातील जिल्हा परिषद मतदारसंघातील धनगरवाडा, गिरगाव धनगरवाडा या ठिकाणी आहे. रात्रीचे 8 वाजलेले आहेत. 8 वाजता आपण या ठिकाणी खासदारकीचा ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. धनगरवाड्यातील या ठिकाणी तरुण मंडळी या ठिकाणी आपल्याला दिसतात. सध्याचे खासदारकीचं प्रचार रणधुमाळी अतिशय जोरात सुरू आहे आणि सर्वत्र एकास एकाशी लढत आहे. विद्यमान खासदार संजय मंडलिक गेले 5 वर्षे ज्यांनी खासदारकी केलेली आहे आणि त्यांच्या विरोधात लढतात महाविकास आघाडीचे शाहू महाराज, शाहू महाराजांचा वारसा असणारे शाहू महाराज कोल्हापूरच्या गादीचे वारसदार. आणि आता पाहायचं आहे या ठिकाणी धनगरवाड्यामध्ये आपण तरुणांच्यामध्ये या ठिकाणी आलेलो आहेत. पाहायचं आहे त्यांची मतं आपल्याला जाणून घ्यायची आहेत. पाहूया तर या ठिकाणी यांची मतं काय आहेत. आपलं नाव?
बिरापा भिकाजी फोंडे.
आपण गिरगाव धनगरवाडा.
गिरगाव धनगरवाडा.
सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे भारत देशामध्ये खासदारकीचे रणधुमाळी सुरू आहे.
होय.
आपल्या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सदाशिवराव मंडलिक माजी खासदार यांचे सुपुत्र संजय मंडलिक गेले 5 वर्षे विद्यमान खासदार होते. त्यांच्या विरोधात शाहू महाराजांचे वारसदार शाहू महाराज या ठिकाणी एकास एक लढत अशी आहे. या दोन उमेदवारांच्यामध्ये लढत आहे. विद्यमान खासदार संजय मंडलिक गेले 5 वर्षे ज्यांनी खासदारकी केली, 5 वर्षांपूर्वी तुम्ही त्यांना निवडून दिलं होतं.
हो हो सर.
5 वर्षामध्ये या धनगरवाड्यासाठी त्यांनी ठोस काय काम केलं आहे का?
आत्तापर्यंत 5 वर्षापासून आम्हाला ते खासदार साहेब आतापर्यंत आम्हाला कोणी इथं गावात तर सोडाच, पण TVच्या माध्यमातून सुद्धा दिसायला नाहीत. तर खेडोपाडे जर विकास इथं सांगायचं झालं तर जीवनदादा ज्यावेळी जिल्हा परिषद सदस्य झाले त्यावेळी मला वाटतं स्वातंत्र्य काळापासून पहिली शाळा जीवनदादा पाटील त्यांनी इथं बांधली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला वाटतं कोल्हापूर जिल्ह्यात पहिला डांबरी रस्ता जीवनदादा पाटील यांच्या प्रयत्नातून इथं झालेला आहे. आणि खासदार आम्हाला आतापर्यंत TVच्या माध्यमातून सुद्धा कधी दिसले नाहीत आणि कधी गावागाव भेटले नाहीत. आणि आत्ता जो खासदार कोण असेल तो खरोखर जो खरोखर वाड्या वस्तीचा जो प्रश्न सोडणार असेल आणि खरोखर हे असे आमच्या कट्ट्यावरती जवळ बसणार खासदार असेल आणि जो आदेश जीवनदादा देतील की आत्तापर्यंत खेडोपाडी जर विकास व्हायचा असेल आणि खरोखर जर ते खासदार आत्तापर्यंत आमच्या कट्टीपर्यंत, आमच्या गल्लीपर्यंत, आमच्या गावापर्यंत पोचणार असेल त्या खासदाराला आम्ही निवडून द्यायचा असा गावचा एक ठराव करून आणि जो आदेश जीवनदादा देतील त्या माध्यमातून आम्ही त्यांना सहकार्य करू.
या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं या मिणचे आकुर्डे जिल्हा परिषदचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील गेले 5 वर्षामध्ये या खेडोपाड्यामध्ये, या जंगलवस्तीमध्ये, धनगरवाड्यामध्ये ठोस कामं अतिशय चांगल्या पद्धतीचे कार्य केल्यामुळं येथील लोकांच्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळतात. जीवनदादा पाटील जे उमेदवाराला मत करायला सांगतील त्यांनाच आम्ही मतदान करू अशा पद्धतीची या ठिकाणी प्रतिक्रिया पाहायला मिळते. तरुणांच्या मध्ये पाहूया, तुमचं काय मत आहे, संजयदादा मंडलिक की शाहू महाराज?
शाहू महाराज.
भुदरगड तालुक्यातील गिरगाव धनगरवाडा या ठिकाणी आपण खासदारकीचा ग्राउंड रिपोर्ट घेतोय. धनगरवाड्यातील या ठिकाणी वयोवृद्ध तरुण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे, या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकास एक लढत आहे. संजय मंडलिक यांच्या विरोधात शाहू महाराज अशी एकास एक लढत आहे. संजय मंडलिक गेले 5 वर्षे विद्यमान खासदार आहेत. जाणून घेऊया आपण विद्यमान खासदारांच्या विषयी. 5 वर्षापूर्वी तुम्हीच या ठिकाणी विद्यमान खासदारांना मतदान केलेलं होतं, संजय मंडलिक यांना निवडून दिलेलं होतं. या ठिकाणी पुन्हा त्यांची उमेदवारी आहे. पुन्हा तुम्हाला असं वाटतं का त्यांनाच मतदान करावं? कारण या देशामध्ये अब के बार 400 पार अशा पद्धतीचा नारा आहे, भाजपचा नारा आहे आणि त्याच भाजपकडून संजय मंडलिक उमेदवारी लढवत आहेत. विद्यमान खासदार होते, पुन्हा एकदा त्यांची उमेदवारी आहे. या खासदारांच्या विषयी आपलं मत काय आहे संजय मंडलिक यांच्याविषयी?
कारण आपले खासदार संजय मंडलिक आहे, त्यांचा आमच्या वाड्यावस्तीना साधा चेहरा ना साधी नवी ओळखसुद्धा माहीत नाही. कारण ते खासदार आहेत हे असे सुद्धा आमच्या वस्तीला कोणाला माहीत नसून त्यांना आम्ही कशा कुठल्या पद्धतीने तोंड देऊन कसं मतदान करणार? त्यासाठी आमच्या वाड्यावस्तीने निर्णय घेतला आहे, आम्ही राजांना म्हणजे छत्रपती शाहू महाराजांना मतदान करणार आहे. कारण त्यांच्या मतदान वाटून जे आमचे जीवनदादा पाटील जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांनी आमच्या वाड्या वस्त्यांना भरघोस असा निधी देऊन विकास कामांचा पूर्तता केली आहे. त्यामुळे आमचं मत एक टाक पुरा शाहू महाराजांना पडणार आहे.
या ठिकाणी अशी प्रतिक्रिया पाहायला मिळते. संजय मंडलिक विद्यमान खासदार गेले 5 वर्षामध्ये यांनी तोंडसुद्धा दाखवलं नाही अशा पद्धतीची यांची प्रतिक्रिया आहे. कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी या वस्तीसाठी कोणतंही भरघोस असं काम केलेलं नाही, त्यामुळं त्यांचं मत आहे शाहू महाराजांनाच मतदान करणं. पण शाहू महाराजांनाच का?
शाहू महाराजांना का म्हणजे सध्या जे खासदार आता होऊन गेलेले आहेत त्यांनी साधा चेहरा ओळख काय दाखवला त्यांना सुद्धा माहीत नसणार की आमचा धनगरवाडा कुठे आहे, कसा आहे. त्यामुळे त्यांना परत मतदान देऊन काय करणार आपण, परत विकास कामांचा बोंब होणार. त्यामुळे नवीन एक आम्ही राजांना मतदान द्यायचं, आपल्या कोल्हापूर गादीला मतदान द्यायचा निर्णय घेतला आहे.
नाराजी आहे. गेले 5 वर्षामध्ये तोंडसुद्धा दाखवलं नाही, कोणत्याही प्रकारचं काम केलं नाही या वस्तीमध्ये. एक जंगलामध्ये हा धनगरवाडा आहे, गिरगाव धनगरवाडा.
अतिशय खडतर असं जीवन जगतात हे, त्यांच्यासाठी काही कोणत्याही प्रकारचं संजय मंडलिक यांच्याकडून काम झालं नाही असं यांची प्रतिक्रिया आहे. पण शाहू महाराजच का, तर शाहू महाराज यांना नवोदित आहेत, त्यांच्याकडून काही कामाची काम होतंय का काय हे भविष्याच्या दृष्टिकोनातून त्यांना पाहायचं आहे आणि त्या दृष्टीनं त्यांची प्रतिक्रिया आहे की आम्ही शाहू महाराजांनाच मतदान करणार. या ठिकाणी आपली मगाशीच प्रतिक्रिया पाहायला मिळाली, शाहू महाराजांनाच मतदान का करणार, तर या ठिकाणी विद्यमान जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीची कामं केलेली आहेत आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं जंगलामध्ये सुरक्षित जीवन या ठिकाणी व्यतीत करतात हे लोक.
जीवनदादा पाटलाने हे चांगले काम केलेलं आहे. हां, जीवनदादा पाटलांना आम्ही हे करणार आहे, मदत करणार. होय,
आणि मला जाणून घ्यायचं आहे, जीवनदादा पाटील यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे का?
बर, नाही, काय सांगायचं नाही, नाही.
काही सांगितलेलं नाही. मग तुम्ही मतदान कोणाला करणार?
आम्ही जीवनदादा सांगितलं त्याला करणार.
हां, जीवनदादा सांगतील त्याला.
हां, सांगितलं. हां,
संजयदादा मंडलिक यांच्याविषयी तुमची काय प्रतिक्रिया?
बर. संजय दादा मंडलिक म्हणजे आम्हाला अजूनपर्यंत ते आमचं इथं यायलाच नाही, आम्हाला माहितीच नाही. तर संजय दादा मंडलिक खासदार असतील हो, पण ते आमच्या इथंपर्यंत पोहोचले नाही होते, मग ते आमच्यापर्यंत पोहोचले नाही.
5 वर्षे खासदार होते आपल्या वस्तीसाठी.
त्यांचा फंड एकही आमच्या वाडे वस्तीला या जंगलात आलेला नाही.
म्हणजे तुमची असं म्हणणं आहे की या वस्तीमध्ये निवडून गेल्यानंतर 5 वर्षामध्ये एकदाही या ठिकाणी आलेले नाहीत आणि कोणत्याही प्रकारचा निधी त्यांनी दिलेला नाही.
नाही, अहो रुपयातले 4 आणि 10 पैसे दिलेला नाही. 10 पैसे तरी द्या पाहिजे. 10 पैसे 4 आणि राहून 10 पैसे गोरगरीब वाड्या वस्ती आहे, 10 पैसे तरी वाड्या वस्ती
या ठिकाणी नवोदित
द्यायला पाहिजे हो.
तरुण आहेत, मला वाटतंय काही जण प्रथमच या ठिकाणी मतदान करतील. आपल्याला काय वाटतं, आपल्या वस्तीमध्ये संजय दादा की शाहू महाराज?
शाहू महाराज.
आपल्याला काय वाटतं?
शाहू महाराज. शाहू महाराज. शाहू महाराज.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी जर पाहिलं, गिरगाव धनगरवाडा भुदरगड तालुक्यातील एक अतिशय जंगल वस्तीमधील हा धनगरवाडा आहे. खडतर असं जीवन जगत असताना जीवनदादांनी भरघोस निधी देऊन या ठिकाणी गटरे असू देत, रस्ता असू देत, लाईट असू देत, चांगल्या पद्धतीची निधी देऊन काम केलेलं आहे. त्यामुळे सर्वांच्याच प्रतिक्रिया या ठिकाणी पाहायला मिळतात. फक्त आणि फक्त जीवनदादा पाटील ज्या उमेदवाराला मतदान करायला सांगतील त्याच उमेदवाराला मतदान करणार, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत. थोडंसं या ठिकाणी सर्वांच्याच प्रतिक्रियेमध्ये संजयदादा मंडलिक यांच्याविषयी नाराजी या ठिकाणी दिसून आलेली आहे. संजयदादा मंडलिक गेले 5 वर्षामध्ये एकदाही इकडे आले नाहीत आणि त्यांचा 1 रुपयाचा सुद्धा निधी या ठिकाणी या वस्तीसाठी आलेला नाही, असे त्यांचं मत आहे. त्यामुळे जीवनदादा पाटील सांगतील त्यांनाच ही उमेदवारी. आपण थोरा मोठ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, सर्व तरुणांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. माझ्यासोबत माझ्या भगिनी आहेत या ठिकाणी. नाव तुझं काय?
सविता फोंडे.
कितवीला आहेस?
कविता धुळाबा कोंडे असं सांग.
12वी कॉमर्स.
कॉलेज कुठे करतेस?
KH college.
KH college Gargote. इथून जाण्यासाठी काय वाहन आहे का?
इथून जाण्यासाठी नाही.
मग तू इथून कशी जातेस?
हेदवड्यापर्यंत चालत.
हेदवड्यापर्यंत चालत.
चालत.
हा धनगरवाडा जर बघितला तर हेदवड्यापासून बराचसा लांब आहे, अगदी जंगलामध्ये आहे.
हो.
मग इथून चालत जाण्यासाठी जो रस्ता आहे तो रस्ता कोणी केला?
जीवनदादांनी.
म्हणजे जीवनदादा पाटलांनी हा रस्ता म्हणजे रस्त्यासाठी निधी मंजूर केला आणि रस्ता झाला.
हो.
मग मला सांग, या ठिकाणी आम्ही आता खासदारकीच्या निवडणुकीचा रिपोर्ट घेतोय. संजय मंडलिक विरुद्ध शाहू महाराज आहेत. तुझी काय प्रतिक्रिया असेल, संजय मंडलिक की शाहू महाराज?
शाहू महाराज.
शाहू महाराज. शाहू महाराज का?
कारण त्यांच्यामुळे इथे रस्ता झाला, त्यामुळे मी कॉलेजला जाऊ शकते. हेदवड्यापर्यंत चालत जाण्यासाठी रस्ता त्यांनी करून दिला.
जीवनदादा पाटलांनी हा रस्ता केला, त्यामुळे त्या रस्त्यावरून तू चालत जाऊ शकतेस, बिनधास्त चालत जाऊ शकतेस.
हां.
मग याच्यापूर्वी कोण शिकले की नाही तुमच्या या धनगर वस्तीमध्ये?
नाही.
कोणी शिकलं नाही?
नाही.
कारण?
कारण जायला रस्ता नव्हता, काही नव्हतं, वाट नव्हती.
म्हणजे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील यांनी हा रस्ता केल्यामुळं येथील मुली आणि मुलं कॉलेज करू शकलेत आणि ही जीवनदादाची कृपा आहे. आणि म्हणूनच यांच्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळतात, भगिनींच्या सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया पाहायला मिळतात. जीवनदादांच्या कार्यामुळं, जीवनदादांच्या विकास कामामुळं कुठल्याही परिस्थितीत या धनगरवाडी वस्तीतील सर्वांनीच एकमतानं निर्णय घेतला. जीवनदादा पाटील ज्या उमेदवाराला मत करायला सांगतील त्याच उमेदवाराला मतदान करतील अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत आणि त्याच पद्धतीच्या प्रतिक्रिया शाहू महाराज अशा प्रतिक्रिया या ठिकाणी धनगर वस्तीमध्ये. विद्यमान खासदार संजय मंडलिक गेले 5 वर्ष खासदार आहेत. भाजपमधून त्यांची उमेदवारी आहे. अब की बार 400 पार अशा पद्धतीचा भाजपचा नारा आहे. त्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा सुद्धा या ठिकाणी राबवलेली आहे. त्यांच्या विरोधात आहे महाविकास आघाडीचे शाहू महाराज. आपल्याला काय वाटतं, या ठिकाणी संजय मंडलिक आणि शाहू महाराज एकास एक अशी लढत आहे, तुमचं काय मत आहे या ठिकाणी, तुमची काय प्रतिक्रिया?
शाहू महाराज यावेळी बहुमताने निवडून येतील.
शाहू महाराज म्हणजे तुमची प्रतिक्रिया आहे शाहू महाराजांना मतदान करणार.
हो.
शाहू महाराजांनाच मतदान का करणार? विद्यमान खासदारांनी तुमच्या या बस्तीसाठी काही केलं आहे की नाही?
वस्तीसाठी तर काहीच केलं नाही, पण महाविकास आघाडी म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळं आम्ही शाहू महाराजांना मतदान करणार.
म्हणजे या ठिकाणी आम्ही म्हणत होतो 50 खोके एकदम ओके, या 50 खोके एकदम ओकेचा काय परिणाम होणार का या निवडणुकीवर?
100%, 100% होणार.
100%. म्हणजे या ठिकाणी तुमची ही प्रतिक्रिया आहे शाहू महाराज. मग शाहू महाराजांच्या विषयी ही जी प्रतिक्रिया आहे याचं कारण काय सांगता येईल का तुम्हाला?
कारण म्हणजे लोकांच्याबद्दल, भाजपाबद्दल जो असलेला राग आहे त्याच्यामुळेच की महागाई वगैरे वाढत असल्यामुळे,
महागाई वाढलेली आहे,
बेरोजगारी,
बेरोजगारीची समस्या आहे.
हां, त्यानंतर बाकीचं समस्या आहेतच.
म्हणजे या ठिकाणी महागाई, बेरोजगारी या ठिकाणी एक मोठी समस्या भाजपकडून या ठिकाणी पाहायला मिळते. ही नाराजी या ठिकाणी विरोधात शाहू महाराजांच्या बाजूनं या ठिकाणी पाहायला मिळते. आपलं नाव काय?
आपलं नाव धुळा कराम.
धुळाप्पा गिरगाव धनगरवाडा.
मा धनगर. हो.
संजय मंडलिक विद्यमान खासदार पुन्हा एकदा खासदारकीसाठी उतरलेले आहेत, त्यांच्या विरोधात शाहू महाराज आहेत. आपली प्रतिक्रिया काय आहे?
आपली प्रतिक्रिया अशी आहे की काय जरी झालं तरी शाहू महाराजला मतदान आपण देणार.
शाहू महाराज.
हां, त्याचं जर कारण तुम्हाला समजून घ्या, असा विषय आहे की जनता ही गोरगरीब आहे, गोरगरीब जनता आहे. हे एक गरीब आहे, हे एखाद्या गरिबाच्या घरावर जर धाड घातली, त्याला जर पूर्ण महाराज झालं तर ते आपल्याला जमणार नाही. मी जातीवंत धनगर आहे. न्याय ह्यो सत्याचा जरी तुमच्या हातात असला तरी आमच्या हातात आहे. भ्रष्टाचार आला तुमच्या ह्याच्यात आला, निधीत आला, तो मेला, म्हणजे तो भ्रष्टाचार केलेला संपला. आणि जे हे आहे म्हणजे इकडं राहिला की त्यानं भ्रष्टाचार केला आहे, त्यानं पाप केले, हे आपल्याला ईडी असो और काय काय असो, ते आपल्याला सहन होत नाही.
म्हणजे ईडीची जी भीती होती,
आपण कसं आहे, समोरची व्यक्ती समजतोय. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काय पाप केलं होतं काय? काय नाही. त्याच्यामुळे तर आम्ही शाहू महाराजला मतदान देणार. आणि विषय असा आहे की संजय मंडलिक ह्याचं म्हणजे नेतृत्वाचं आमच्या इथे एका रुपयाचेही काम झालेलं नाही. आत्तापर्यंत कुठली स्कीम आले, हे आले, काय नाही. आत्तापर्यंत जे रस्ता केला जीवनदादांनी केला, रस्ता केला जीवनदादांनी, शाळा आणली जीवनदादांनी, पाणी आणलं ते पण आमचं त्या काळातच झालं, म्हणजे त्यांच्या ह्याच्यातच. त्यावेळी कोण होते आपले KP साहेब मोठे होते त्यावेळी. परत अंगणवाडी आणली कोणी, जीवनदादांनी आणली. मग तुम्ही आम्ही तुम्हाला का करू? तुम्ही महिन्याला 2000 रुपये देता, वर्षाला 6000 रुपये देता, आम्हाला नको ना, नसले तरी चालतील. आज जनतेला देताय म्हणून आम्हाला देताय, आम्ही ते घेतोयच ना. पण तुम्ही गरिबाचं घर फोडू नका, हे आपली अपेक्षा आहे. आणि आपण त्याच्यावर ठाम राहणारा माणूस, कुठेही गेलो तरी लबाड बोलणारा माणूस न, जे आपल्या समोर दिसतंय तेच शेवटपत्र सांगणार. हीच माझी धनगराची अवलाद असणार. शेवट जाईस्तवर जीव गेला तरी चालेल, पण आपला शब्द आपण कधीही बुडवणार नाही.
अगदी तळमळीची या ठिकाणी प्रतिक्रियाला पाहायला मिळते.
भ्रष्टाचार म्हणजे ईडीचा त्यांनी उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. महागाईचा उल्लेख केलेला आहे, बेरोजगारीचा उल्लेख केलेला आहे आणि अगदी तळमळीने त्यांनी सांगितलेलं आहे, या धनगर वस्तीकडं कुणाचंही लक्ष नव्हतं. या ठिकाणी शाळा, पाणी, रस्ता, वीज हे जीवनदादा पाटलांच्या माध्यमातून, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील यांच्या माध्यमातून, यांच्या कार्यातून हे सगळं काम झालेलं आहे, निधी आलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी खऱ्या अर्थानं धनगरवाडा हा खऱ्या अर्थानं बिनधास्तपणे जगतोय. आणि येथील मगाशी ज्या ठिकाणी एक प्रतिक्रिया एका मुलगीची प्रतिक्रिया पाहिली, ती 12वीला कॉलेजला जाते. याच्यापूर्वी कुठलीही मुलगी या धनगरवाड्यामधली किंवा कुठलाही मुलगा या ठिकाणी धनगरवाड्यातला शिकत नव्हता, कारण जाण्यासाठी वाटच नव्हती. आता या ठिकाणी रस्ता जीवनदादांच्या माध्यमातून, जिल्हा परिषद सदस्य जीवनदादांच्या माध्यमातून या ठिकाणी रस्ता झालेला आहे, लाईटची सोय झालेली आहे आणि त्यामुळंच येथील मुली आणि मुलं कॉलेजला जात आहेत. त्यामुळे सर्वांच्याच प्रतिक्रिया या ठिकाणी एकमुखानं पाहायला मिळते. जीवनदादा ज्या उमेदवारांना मतदान करायला सांगतील त्याच उमेदवाराला म्हणजेच शाहू महाराजांनाच या ठिकाणी एकमुखी मतदान होईल, अशा पद्धतीचा या ठिकाणी रिपोर्ट पाहायला मिळतोय. धन्यवाद.